नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की अस्मिता ओरडतच आता पूर्ण आजीकडे येते आणि ते सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. आणि मग अस्मिता पूर्ण आजीला सांगते, तुला माहिती आहे का, तुझ्या सुनेने तर कमालच केली, तिने चक्क वन पीस मागवला आहे आणि त्याबरोबर हे आलेलं गिफ्ट आहे. तर आता हे ऐकल्यावरती आजीला थोडं आश्चर्यच वाटतं की सायली आणि वन पीस मागवेल. आता आजीला तिचा खूप राग आलेला असतो की आपली सुभेदारांची सून आणि असं काही करेल म्हणून. तर लगेच पूर्ण आजी इथे आता सायलीला बोलवते, तिच्याबरोबर इथे अर्जुन, कल्पना सर्वजण आलेले असतात. मग आता आजी ते आलेलं गिफ्ट सायलीला दाखवते आणि बोलते की हे काय आहे. आता त्यावरती सायली ते बघते पण तिला काही समजत नाही. मग ती म्हणते, मला काहीच माहिती नाही पूर्ण आजी, हे काय आहे. त्यावरती आता सायली असं बोलल्यामुळे अस्मिता थोडी चिडूनच बोलते की तुला खरंच माहिती नाही आहे, अगं तू जो वन पीस मागवला होता ना त्यावरती मिळालेलं हे गिफ्ट आहे. आता हे ऐकून आता पूर्ण आजी रागातच सायलीकडे बघत असते आणि सायलीची सायली मात्र काहीच बोलत नाही. आता अर्जुनलाही कळत नाही नक्की हे काय चालू आहे. आता अर्जुनमध्ये काही बोलेल का आ, किंवा सायली खरं काय झालं आहे, खरं काय आहे ते सर्व सांगेल का? हे सर्व बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.